जिल्हाधिकाऱ्यांना लहान बैठकांसाठी बोलावू नका, महसूल विभागाच्या सर्व मंत्र्यांना सूचना आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य सचिवांना जिल्हाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यास बंधन नसणार आहे. फक्त बुधवार आणि गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घ्या अशा सूचना देण्यात आल्या. जिल्हाधिकाऱ्यांसोबत व्हीसीद्वारे बैठक घेण्याचीही सूचना केली आहे. बैठकीसाठी महसूल विभागाची लेखी पूर्वपरवानगी घेणं मात्र आवश्यक आहे. जिल्हाधिकाऱ्यांना परस्पर बोलावण्यास मंत्र्यांना मनाई करण्यात आली आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. ओम, जिल्हाधिकाऱ्यांना लहान बैठकांसाठी बोलवू नका अशा प्रकारच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. महसूल विभागाच्या सर्वच मंत्र्यांना या सूचना दिल्या गेल्याचं कळतंय. काय नेमके आणखी तपशील आहेत?
निश्चितच अनुपमा, आता कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांना जर त्यांच्या जिल्ह्याचं मुख्यालय सोडून इतर ठिकाणी जायचं असेल तर महसूल मंत्रालय किंवा संबंधित विभागांची परवानगी घेतल्यानंतरच त्यांना बोलवलं जाईल, तशा प्रकारचं परिपत्रक महसूल विभागानं काढलंय. यामध्ये फक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य सचिव यांना हे बंधन नसेल. खरं तर जिल्हाधिकाऱ्यांवर एकाच वेळेला अनेक जबाबदाऱ्या असतात. खरं तर राज्य सरकारनं दिलेल्या कार्यक्रमाची अंमलबजावणी त्यांना करायची असते, महसूल विभागाची कामं असतात. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर सातत्यानं मंत्रालय व इतर ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना जावं लागतं, त्यामुळे कामावर कुठेतरी याचा परिणाम होतोय असं दिसत होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्रालयाने एक परिपत्रक काढून जर अशा प्रकारे कुठं जिल्हाधिकाऱ्यांना बोलवायचं असेल तर तत्पूर्वी परवानगी घेणं बंधनकारक असल्याचं म्हटलंय. जर बैठक असेल तर त्या माध्यमातून व्हीसीद्वारे ही बैठक आयोजित करावी असं देखील म्हटलंय. बुधवार, गुरुवार शक्यतो जर बैठका असतील तर त्या व्हीसीद्वारे आयोजित कराव्यात असं देखील महसूल मंत्रालयानं म्हटलंय. त्यामुळे कुठेतरी जिल्हाधिकाऱ्यांची बैठकांसाठी जी ससेहोलपट व्हायची ती आता बंद होईल आणि अखेरीस जी काही बैठकांमुळे वेळ वाया जात होता तो वेळ कमी व्हावा यासाठी आता सरकारकडनं हे परिपत्रक काढण्यात आलं असं देखील कळतंय.
ठीक, ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.